Vada pav, panipuri, masala dosa, dabeli, samosa खाऊन कंटाळा आला असेल तर मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आज आळेफाटा येथील सिद्धी आईस्क्रीम पार्लर आणि फास्ट फूड येथे, जिथे की आपल्याला भेटणार आहे मुंबईत फेमस पण आळेफाट्यावरती पहिल्यांदाच आलेला स्पायरल पोटॅटो. या स्पायरल पोटॅटोमध्ये तुम्हाला मिळणार आहे peri peri masala, plain salted, Schezwan tandoor, peri peri mayonnaise. तर आपल्यासोबत आहेत सिद्धी आईस्क्रीम पार्लर आणि फास्ट फूडचे मालक संदीप गाडेकर दादा. आपण त्यांना विचारून माहिती घेऊया की हा पदार्थ त्यांना आळेफाट्यावरती आणण्याची संकल्पना कशी काय सुचली. नमस्कार दादा. दादा, काय सांगाल, हा फेमस तर मुंबईमध्ये आहे स्पायरल पोटॅटो, पण ग्रामीण भागात तुम्ही आज पहिल्यांदा तो पदार्थ आणलाय, तर ही संकल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
आम्ही मागील वर्षी सिद्धी आईस्क्रीम या नावाने इथे फाट्यावरती आईस्क्रीम चालू केलं, तर त्याबरोबर लोकांची डिमांड होती की स्पायरल पोटॅटो भेटावा इथे. त्या उद्देशाने आम्ही त्याबरोबर चालू केलं.
तर दादा, या स्पायरल पोटॅटो मध्ये चार वेगवेगळे प्रकार तुमच्याकडे अवेलेबल आहेत, तर यातला कोणता फ्लेवर आज तुम्ही आमच्यासाठी बनवणार?
शेजवान तंदूर.
शेजवान तंदूर आपल्यासाठी दादा बनवतात, आपण बघूया त्याची रेसिपी. दादा, ह्या स्पायरल पोटॅटो जो तुम्ही जो आम्हाला आता एक फ्लेवर बनवून देणार आहे, त्यासाठी लागणारं मटेरियल काय आहे किंवा तुम्ही कसं बनवता ते?
यामध्ये कोकोपीट असतं, त्यामध्ये मिरची, मीठ आणि कलर असतो, तर तो मिक्स करून घ्यायचा असतो.
आता तुम्ही आम्हाला बनवून दाखवणार?
हो.
आपण इथं पाहतोय की दादांनी हा बटाटा जो आहे तो एका स्टिकला लावून ही जी बटाटा रोल स्प्रिंग जी तयार होते त्या मशीनमध्ये दादांनी इथं बटाटा टाकलाय आणि दादा ती मशीन आता ऑपरेट करतात ते. आपण इथं पाहतोय की दादांनी हा जो बटाटा आहे तो त्या स्टिक मधला जो रोल आहे तो तयार झालाय. आता दादा या जो रोल आहे तो त्या बनवलेल्या त्या मसाल्यामध्ये तो दादा डिप करणार आहे.
आपण इथं पाहू शकतो, जे दादाने तो मसाला बनवलाय तो दादा आता तो व्यवस्थित पुन्हा एकदा फेटून त्या पोटॅटोवरती दादा तो आता सोडणार आहेत. मसाला तयार झालेला हा पोटॅटो रिंग दादाने आता इलेक्ट्रिक फ्रायर मध्ये तयार होण्यास टाकलाय, आपण इथं पाहू शकतो. दादा, साधारणतः किती टाइम लागतो याला बनवण्यासाठी?
एक 5 ते 10 मिनिट.
5 ते 10 मिनिटात आपल्याला रेडी होईल. आपण इथं पाहतोय की हा पोटॅटो रिंग शेजवान तंदूर दादा बोलले होते याला की हा आपल्यासाठी तयार झालाय. दादांनी इथं तो थोडा वेळ ठेवला. दादा, हा किती वेळ इथं ठेवावा लागेल की तेव्हा मग त्याचं तेल पूर्ण निथळून जाईल?
एक 2 मिनिटं.
2 मिनिट. 2 ते 3 मिनिटात आपल्यासाठी आपला हा शेजवान तंदूर टेस्ट करण्यासाठी रेडी होतोय. तयार झालाय आपल्याला टेस्ट करण्यासाठी सिद्धी फास्ट फूडचा पोटॅटो शेजवान तंदूर. आपण आता हे टेस्ट करून बघूया. मस्तच क्रिस्पी क्रंची विथ मेयोनीज मस्तच लागतोय हा शेजवान तंदूर. मी तर ट्राय करतेच आहे, पण तुम्ही पण एकदा ट्राय करा आणि ट्राय करण्यासाठी भेट द्या सिद्धी फास्ट फूडला. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Khadad Jodi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा.